नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 2 जानेवारी 2026. मित्रांनो, आज तुरीच्या दरामध्ये झटपट वाढ होऊन बार्शी वैराग या ठिकाणी 9000च्या वर तुरीला भाव मिळालेला आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळत आहे बाजारभाव तुरीला, पहा चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जालना. काळ्या तुरीला आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7937 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7937 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. काळ्या तुरीला आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9050 रुपये. सर्वसाधारण दर 9050 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 9050 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सोलापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 84 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6050 रुपये. सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7135 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 1908 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये. सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7201 रुपया. पुढील बाजार समिती आहे जालना. लाल तुरीला आवक आलेली आहे 538 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5800 रुपये. सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7411 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. तुरीला आवक आलेली आहे 386 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6225 रुपये. सर्वसाधारण दर 6745 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6950 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5650 60 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6359 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. तुरीला आवक आलेली आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये. सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6550 रुपये.